रतन लांडगे यांचे युवकांसाठी प्रेरणादायी पाऊल. आरोग्य उत्तम राहण्यासाठी स्वतः जिम खरेदी करून इतर युवकांना देखील वर्कआउट करण्यासाठी सहकार्य करणार. आरोग्य हीच खरी धनसंपदा असं म्हटलं, पण आरोग्य टिकवण्यासाठी नित्यनियमाने आपल्याला गरज असते ती व्यायामाची. आपल्या रोजच्या सामाजिक व्यस्त कामातून वेळ काढत रतन लांडगे यांनी देखील आपली उत्तमरित्या स्वतःचं आरोग्य, शरीर बळकट बनवलं असून युवकांसाठी एक प्रेरणादायी ठरणार आहे. यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यांनी आपल्या राहत्या घरी व्यायामशाळा उभारल्या असून त्याचे उद्घाटन आज जालना जिल्ह्याचे प्रथम बॉडी बिल्डर शेख अयूब अन्सारी यांच्या हस्ते नेताजी सुभाषचंद्र बोस फिटनेस सेंटरचा आज उद्घाटन करण्यात आलाय. यावेळी बोलताना आयुब अन्सारी म्हणाले की, रतन लांडगे हे माझे सर्वात पहिले विद्यार्थी असून सर्वात लवकर त्यांनी आपल्या शरीरावर काम करत उत्तम शरीर बनवलं असून फार थोड्याच वेळात त्यांनी स्वतःची फॅट कमी करत एक उत्तम आरोग्य मिळवण्यासाठी कष्ट केलाय. रतन लांडगे यांनी देखील बॉडी बिल्डिंगचा डेमो दाखवला. यावेळी उपस्थित जालना senior body building association Ayub Ansari sir, संघर्ष सेनेचे संस्थापक अध्यक्ष मिर्झा जुनेद, विष्णू जाधव, आसिफ शेख, बॉडी बिल्डिंग कार्याध्यक्ष जमीर सर, नागेश ब्रिगने, अरेब सय्यद आदींची उपस्थिती होती.
हाँ, रतन आसाराम लांडगे मेरे बहुत पुराने सीनियर स्टूडेंट के वो शुरुआत जो मेरे पास हुई थी उनकी, और बाद में उन्होंने थोड़ा गैप दे दिए थे, तो उसमें बहुत फैट बल्क मसल, तो मैंने और हमारे छोटे भाई ज़मीर सर, क्या इस जिम आपको चाहिए और आज फिटनेस का ज़माना है, फिटनेस होना आपको बहुत ज़रूरी है, आप एक समाज सेवक है, तो वो हमने उनके पीछे लग के मैं और ज़मीर सर ने हमने ये जिम लॉन्च किए और उसके बाद में अभी एक महीने के अंदर, एक से दूसरा महीना चालू है, उसके अंदर तकरीबन बहुत बहुत फिटनेस में एकदम बहुत चेंजअप आएगा उनका। और अभी फ्रेंड सर्कल जो रतन आसाराम लांडगे, इनके फ्रेंड सर्कल के लिए अभी जनता में सब ऑल सभी को आएंगे इसके। और इसमें जो body building, power lifting, weight lifting, man physique, ये तरह तरह के सब प्रोग्राम आएंगे और पूरा जालना एक प्लेटफॉर्म पे यहाँ पर आएंगे।
सर, जय हिंद. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवाभावी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. सर, माझा माझा इतका फॅट वाढला होता की मला बसताना सास सास येत होता, मला उठता येत नव्हतं, मला चालता येत नव्हतं, माझं तोंड सुजलं होतं, माझी मोठी ढिरी झालती, माझे बांबूसारखे हातपाय झालते, मला असं श्वास घेता येत नव्हतं मला. पण माझ्या सरांनी, आयुब सरांनी, जमीर सरांनी आम्हाला सांगितलं की हे सर, तुम्ही क्लब घ्या आमच्याकडून आणि तुमच्या ऑफिसला क्लब टाका, आम्ही कोच म्हणून तुम्हाला आम्ही हे फायदा देऊ. तर मी त्यांचा क्लब घेतला आणि आयुब सरनी मला असं बी सर शिकवलं, माझी वर्कआउट घेतली की त्या वर्कआउट एका महिन्यामध्ये माझा पोटाचं सगळं फॅट आणि माझी हेल्थ. आता मला तुम्ही काय बी सांगा, उड्या मारा, पलट्या धलट्या, कुठं मारा मारा सांगा, काहीच सांगा, मला इतकी शक्ती आलेली की अनुभव मला माझ्या स्वतःला मला चांगला वाट लागला. आणि जालना जिल्ह्यामध्ये फक्त मी लाईक करन तर आयुब अन्सारी बॉडी बिल्डर ह्या माणसाला मी लाईक करणार, कारण की तो 40 वर्षांनी त्या बॉडीच्या फील्डमध्ये आहे आणि त्याला एक एक नस माहीत आहे एक एक नसाचा पाठ माझा आहे की ही ही बॉडी कोणत्या याने बनणार आहे म्हणून. तर मला त्याचा अनुभव आला आहे. आज तुम्ही मला इथं पाहून घ्या माझं फिटनेस काय आहे काय नाही आणि माझ्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघा की माझी ढेरी आणि माझं कसं काय होतं हे तुम्हाला आपाप समजन. तर मी आमच्या आयुब सरांचा, बॉडी बिल्डरचा आयुब सरांचा शुक्र गुजार हूँ कि उनका मैं बहुत बड़ा शुक्र गुजार हूँ और उनको मैं बहुत लाइक करता हूँ और उनका हाथ मेरे सर के ऊपर है. ये बहुत बड़ी, सबसे बड़ी बात 100 में से एक है कि बस वही इंसान एक सभी सभी को बना सकता है. जिसको भी बनना है, बस 1.5 महीना या 2 महीने का उसको वक्त मिलेगा, उसकी बॉडी का फैट और जो भी वो आदमी चंचल हो जाएगा. इतनी मेरी जानकारी उनके बारे में है सर.
ही जिम आपण टाकलंय, काय सांगाल? गोरगरिबाच्या मुलांना इथे व्यायाम करता येईल का?
इथं सगळ्याला व्यायाम करता येईल. इथं आपल्या याच्यावर सरला मी मोठा एक 10, 15, 20 लाख रुपयाचा माझ्या सेवाभावी संस्थेकडून मी त्यांना एक क्लब टाकून देणार. इथं मोठा क्लब, त्यांच्या हाताखाली 100-200 मुलं शिकतील. मी त्यांना सगळं काही पुरवणार, सप्लिमेंटचा डबा पुरवणार त्यांना, मी फ्री वर्कआउटचा मी सगळं जिम्मेदार उचलणार. मी सरला हे क्लब घेऊन देणार आहे मोठा सरला. आणि इथं आमचे एक प्रमुख पाहुणे म्हणून संघर्ष सेना कामगार संघटनाचे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष मिर्झा जुनेद भाई, ही एक त्यांची संघटना आहे. ते गोरगरिबाचे फॉर्म भरून त्यांना मिळकत मिळवून देते. ते आज आमच्या कार्यक्रमाला आले. आम्ही आज त्यांचा धन्यवाद मानतो त्यांना. आम्ही त्यांचे शुक्रगुजार आहे. आमचे समीर भाई बॉडी बिल्डर आहे. इथं अनेक इथं लोक आलेले आहेत, त्यांचे आम्ही अभिनंदन करतो आणि यांचा आशीर्वाद आमच्यावर आहे. ही माझं फिटनेस बघून घ्या बॉडीचं, मी कसा होतो, आता काय झालं, मला चेंज खूप मस्त वाट लागलं.